कणकेचे दिवे आषाढ अमावस्येच्या दिवशी बनवले जातात आणि देवाला नैवेद्य दाखवला जातो ह्या दिव्यांचा आणि त्यानंतर प्रसाद म्हणून हे दिवे खाल्ले जातात. तर हे दिवे बनवण्यासाठी पाऊण वाटी गुळामध्ये 1.5 वाटी पाणी घालते आणि गॅस ऑन करून ह्या गुळाचं फक्त आपल्याला पाणी तयार करून घ्यायचं आहे, पाक तयार करायचा नाही. हा गूळ चांगला विरघळला पाहिजे. हा गूळ पाण्यामध्ये चांगला विरघळला की लगेच गॅस बंद करायचा आणि हे गुळाचं पाणी थोडं गाढ होऊ द्यायचं आहे. तर यासाठी आपल्याला आता गव्हाचं कणिक लागणार आहे, गव्हाचं पीठ लागणार आहे. तर यामध्ये मी 2 वाट्या पीठ घेते, छोटे 2 चमचे जाड रवा. रवा घातल्याने काय होतं की जे दिवे आहेत ते छान खुसखुशीत होतात, चिकट होत नाही. यासाठी थोडा रवा घालायचा, चिमूटभर मीठ घालायचं, 1 चमचा साजूक तूप घालायचं. या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स करून झाल्यावर यामध्ये गुळाचं पाणी घालायचं. पाणी घालताना थोडं थोडं पाणी करून घालायचं, जेणेकरून पीठ पातळ होणार नाही. आणि गाळणीने गाळून घालायचं, म्हणजे यात काही कचरा किंवा पार्टिकल असतील तर ते निघून जातील. आणि आता ह्या पिठाचा चांगला असा घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे. पीठ मळताना चांगलं घट्ट मळावं. ह्या पिठाचा चांगला असा घट्ट गोळा तयार झाला पाहिजे याप्रमाणे. आता हे पीठ 5 ते 7 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. 5 ते 7 मिनिटानंतर हे पीठ पुन्हा थोडंसं मळून घ्यायचं आणि आता याचे दिवे तयार करायचे आपल्याला. हाताला थोडं तूप लावून घेऊ शकता. पिठाचा छोटा गोळा घ्यायचा आणि ज्याप्रमाणे आपण मोदकाची पारी करतो त्याप्रमाणे हा दिवा असा तयार करायचा. त्याला खाली असा प्रेस करायचा तळहातावर, म्हणजे तो छान बसेल ताटामध्ये. आणि आपण आपल्या कल्पकतेने याला आकार देऊ शकता हवा तसा. तर अशा पद्धतीने हे दिवे बनवायचे आपल्याला. चाळणीला किंवा स्टीमरला थोडं खाली तूप लावून घ्यायचं. तर अशा पद्धतीने हे दिवे बनवून घ्यायचे आणि थोडा गॅप सोडून चाळणीमध्ये ठेवायचे किंवा स्टीमरमध्ये आपण हे दिवे वाफवून घेऊ शकता. आणि कुकरमध्ये जर आपल्याला वाफवायचे असतील तर कुकरला झाकण लावा, मात्र शिटी लावू नका. पाण्याला चांगली उकळी आल्यावर यावर त्याला हे दिवे वाफवून घ्यायचे आहे साधारण 10 ते 12 मिनिटं मीडियम फ्लेमवर. आपण बघू शकता 10 ते 12 मिनिटांनंतर हे दिवे मस्त असे वाफवून होतात. आता हे दिवे गार होऊ द्यायचे. तर आता हे दिवे गार झाल्यावर यामध्ये वाती घालायच्या, फुलवाती किंवा जोडवाती, आणि यामध्ये साजूक तूप घालायचं. हे दिवे आपण 5, 7, 9, 11 किंवा 21 याप्रमाणे या दिवशी बनवू शकता. आषाढी अमावस्येला आषाढ संपतो आणि नवीन महिन्याची म्हणजे श्रावण महिन्याची सुरुवात होते. याप्रमाणे दिवे बनवले जातात आणि ते प्रज्वलित करून देवाला याचा नैवेद्य दाखवला जातो.
आणि त्याचबरोबर घरातील दिवे, चांदीचे, पितळेचे, तांब्याचे कुठलेही दिवे जे असतील ते घासून पुसून स्वच्छ केले जातात. आणि आता हे दिवे याप्रमाणे बनवून पेटवून झाल्यावर छान हे तूप या दिव्यांमध्ये मुरतं आणि हे दिवे विझल्यानंतर प्रसाद म्हणून आपण घरातल्यांना खायला देऊ शकता. खूप मस्त लागतात हे तूप छान मुरल्यामुळे यामध्ये. तर आपणही दीप अमावस्येला असे दिवे बनवा आणि ह्या दिव्यांचा नैवेद्य देवाला द्या आणि खायलाही मस्त लागतात, मुलंही आवडीने हे दिवे खातात.